गुरोळीमध्ये पोषण भी पढाई भी प्रशिक्षणाचे शिबिर. शिबिरास अंगणवाडी सेविकांचे मोठी उपस्थिती. गुरोळी तालुका पुरंदर येथे शासनाच्या पोषण भी पढाई भी हा नाविन्यपूर्ण उपक्रम आहे. अंगणवाडीतील लहान बालकांना आपलेपणाने समजावून घ्यावे, पालकांचे समुपदेशन करावे, नवीन पौष्टिक पदार्थाची अंमलबजावणी करावी, सक्षम अंगणवाडी, आहार पद्धत व शैक्षणिक दृष्टिकोन याबाबत क्षमता विकसित करावी असे आवाहन बालविकास प्रकल्प अधिकारी अनिल कांबळे यांनी केले. पोषण भी पढाई भी या तीन दिवसीय प्रशिक्षणाचे उद्घाटन सोमवारी सतरा रोजी गुरोळी येथे अनिल कांबळे यांच्या हस्ते झाले. मुलांच्या आरोग्य व दर्जेदार शिक्षणासाठी उपक्रम पोषण भी पढाई भी अभियानाद्वारे अंगणवाडीत येणाऱ्या तीन ते सहा या वयोगटातील लहान मुलांचे पोषण, आरोग्य आणि शिक्षण या तीनही गोष्टींवर समान भर देऊन त्यांचा सर्वांगीण विकास साधणे हा आहे. कुपोषण कमी करणे, योग्य आहार व आरोग्य तपासणी सुनिश्चित करणे, शिक्षणात प्रोत्साहन देणे, अंगणवाडी सेविकांचे आधुनिक प्रशिक्षण तसेच पालकांमध्ये जागृती निर्माण करणे हे या अभियानाचे प्रमुख हेतू आहेत. एकूणच मुलांच्या आरोग्य चांगले ठेवून चांगले शिक्षण मिळावे यासाठी हे प्रशिक्षण राबवण्यात आले आहे. यावेळी गुरुगावचे माजी सरपंच रामचंद्र खेडेकर, हिरामन खेडेकर, संपत खेडेकर, विद्यालयाचे मुख्याध्यापक राजेंद्र चांदगुडे, शिवशक्ती सामाजिक सेवा ट्रस्टचे अध्यक्ष संतोष खेडेकर, विस्तार अधिकारी बाळकृष्ण काकडे, पर्यवेक्षिका माणिक देडगे, पंचशिला काकडे, अरुणा खेडेकर, पुष्पल माळी, अनिता भुजबळ, मनीषा भोसले आदी उपस्थित होते. कार्यक्रम पार पाडण्यासाठी अंगणवाडी सेविका माया खेडेकर, वंदना खेडेकर व मदतनीस ताई माकर व ज्योती वाघमारे यांचे मोलाचे सहकार्य लाभले.